पती-पत्नीमधील अतूट प्रेमाचे एक धक्कादायक प्रकरण दिल्लीला लागून असलेल्या गाझियाबादमधून समोर आले आहे. पतीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला तेव्हा त्याच्या पत्नीला दुःख सहन न झाल्यामुळे तिनेही आत्महत्या केली. हृदय पिळवटून टाकणारे हे प्रकरण गाझियाबादच्या कौशांबीचे आहे. पतीचा मृतदेह पाहताच पत्नी बेशुद्ध झाली. तिला मृत्यूशिवाय दुसरा कोणताही विचार करता आला नाही आणि कुणाचीही पर्वा न करता थोड्याच वेळेत तिने सातव्या मजल्यावरून खाली उडी मारली. या घटनेत तिचाही जागीच मृत्यू झाला. पती-पत्नी दोघेही अवघ्या एक तासाच्या अंतराने जगातून निघून गेले. पंचवीस वर्षीय अभिषेक अहुवालिया आणि बावीस वर्षीय अंजली यांचे लग्न तीन महिन्यापूर्वीच म्हणजेच नोव्हेंबरमध्ये मोठ्या धूमधडाक्यात झाले. सोमवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी दोघेही दिल्ली प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी गेले होते. तेथे फिरत असताना पती अभिषेक यांना अचानक छातीत दुखू लागलं. ही बातमी तात्काळ मित्र आणि कुटुंबियांना देण्यात आली. कुटुंबियांनी तिथे पोहोचून अभिषेकला तातडीने दिल्लीतील सफदरजंग रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला. पतीच्या निधनाने अंजलीलाही खूप दुःख झाले.